नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वासुदेव काळु मिस्त्री यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. दुपारचे तीन वाजून अठरा मिनटं झालेले आहेत. त्यांचा हा हरभरा आपण आता बघू शकतायत की कसा आहे. हे बघा, हरभरा या पिकासाठी त्यांनी आपल्याकडून स्टीम बायो शेत आणि एन पी के असे आणि रॅपअप असे आपले नेटसर्फचे कंपनीचे काही प्रॉडक्ट्स घेतलेले होते. तुम्ही हरभरा हा बघू शकता आहेत कसा आहे, स्वतः लाईव्ह डोळ्यांनी बघा. हवं असल्यास आपणास मी शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकणारच आहे, ते तुम्ही बघालाच. पण बघू शकताय की हरभरा हा कसा आहे, पानांची साईज, झाडांचे फुटवे हे तुम्ही बघू शकतायत कसा आहे हरभरा. परिपूर्ण एकदम निरोगी आणि निपोक ह्या परिस्थितीत हा हरभरा आहे. अकरा दहा का दहा किंवा अकरा नोव्हेंबरचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या म्हणजे या दोन दिवसांपैकी कुठल्या तरी तारखेला याची पेरणी झालेली आहे. तुम्ही तो यूट्यूबला बघू शकतात. आम्ही आज शेती शिवाराची फेरी करण्यासाठी इथं आलेलो आहोत. वासुदेव काळु मिस्त्री ते येताच आहेत. औषधी कशी वाटली हे आपण त्यांच्याकडून जाणूनच घेऊ. नमस्कार दादा, औषधी कशी वाटली तुम्हाला?
नमस्कार.
एन पी के वगैरे सोडलेला आहे तर हा दोन भागांचा फरक आहे,
चांगली आहे औषधी, एकदम चांगली आहे, काही वांधा नाही.
काही वांधा नाही.
हं.
म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यायलाच पाहिजे पाहिजेच आणि तेव्हाच उत्पन्नात वाढ होतेच, काही हरकत नाही.
घ्यायलाच पाहिजे, तेव्हा आज उत्पन्न वाढीन शेतकऱ्यांचं. असं आहे ते.
चला नमस्कार.